सोलापूर महानगरपालिकेने निवडणुकीसंबंधी जाहीर करण्यात आलेल्या निवडणुकीसाठी प्रारूप मतदार याद्यांमध्ये प्रचंड सावळागोंधळ असून मतदार यादी शुद्धीकरण करूनच निवडणुका घ्या, अशा मागणीचे निवेदन जनविकास क्रांती सेनेच्या वतीने सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांना संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले आहे. सोलापूर महानगरपालिका आयुक्तांना मतदार यादीत दुरुस्ती व हरकतीस मुदतवाढ द्यावी, तसेच शुद्धीकरण करूनच निवडणुका द्या, अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात जाहीर करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीमध्ये मतदारांना मतदानासाठी देण्यात आलेल्या अधिकारांतर्गत मतदार नोंदणी याद्या जाहीर करण्यात आल्या आहेत, परंतु प्रत्यक्ष या मतदार याद्यांमध्ये नोंदणी झालेल्या मतदारांच्या नावाबाबत मोठ्या प्रमाणात चुका झाल्या आहेत. या चुकांमुळे मतदारांना आपला हक्क गमवावा लागणार आहे. एकीकडे निवडणूक आयोग जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून अनेक प्रयत्न करीत आहेत. ही टक्केवारी वाढताना आदर्श आचारसंहितासुद्धा भंग होता कामा नये याचीही खबरदारी घेतली आहे. परंतु जाहीर झालेल्या मतदार याद्यांचा घोळ बघता प्रचंड प्रमाणात चुका झालेल्या दिसून येतात. अशा चुकीच्या मतदार याद्यांद्वारे लोकप्रतिनिधी निवडून देणे हे लोकशाहीला बाधा ठरणारे आहे. त्याचबरोबर अनेक मतदारांना आपल्याच प्रभागातील प्रतिनिधी निवडण्याचा हक्क हिरावून घेणारा आहे. त्याचबरोबर मतदार ज्या ठिकाणी राहतो तो प्रभाग सोडून दुसऱ्या प्रभागात इच्छा नसताना मतदान करावे लागते. अशा प्रकारे निवडणूक आयोगाचा मतदार टक्केवारी वाढीच्या उद्देशात बाधा निर्माण होते. त्याचबरोबर प्रारूप मतदार यादीतील असंख्य चुकांमुळे आदर्श आचारसंहितेचा देखील भंग होण्याची शक्यता आहे. तरी माननीयांनी मतदार यादीतील चुकांची दुरुस्ती करण्यासाठी मतदार याद्या शुद्धीकरण करणे गरजेचे आहे. त्यासाठी मतदारांच्या हरकतीची मुदत 18 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात यावी व त्यानंतर पूर्ण मतदार याद्या शुद्धीकरण करून निवडणुका घेण्यात याव्यात.
जय महाराष्ट्र. आज सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भामध्ये जनविकास क्रांती सेनेच्या माध्यमातून प्रारूप मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यात आलेले आहे शिरसट साहेबांना. प्रामुख्याने या प्रारूप मतदार याद्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे. या घोळच्या संदर्भामध्ये ती दुरुस्ती केल्याशिवाय निवडणुका घेऊ नये. एकतर पूर्णपणे दुरुस्ती करा, अन्यथा अजूनसुद्धा हरकतीसाठी मुदत द्या 15 दिवस.
अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या मागण्या या आमच्या 7 मुद्द्यामध्ये प्रमुख मुद्दा आहे की अनेक मयत झालेल्यांचे नावं अजूनसुद्धा नोंद झालेले आहेत आणि जिवंत असलेल्या मतदारांना देखील मृत्यू म्हणून नोंद करण्याची या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर एका मतदारसंघात प्रभागातील दुसऱ्या प्रभागामध्ये अनेक हजारो नावं नोंदवले गेले आहेत. उदाहरणार्थ माझं स्वतःचं मतदान प्रभाग क्रमांक 12 आहे, तर माझ्या सहित जवळजवळ 10,000 मतदार हे 21 नंबर प्रभागामध्ये नोंद झालेले आहेत. मग ज्या मतदाराला किंवा नागरिकाला किंवा सोलापूरवासियाला आपला लोकप्रतिनिधी, आपला नगरसेवक निवडण्याचा अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे आणि हे अधिकार हिरावून घेतल्यामुळं एकतर निवडणूक आयोगानं आचारसंहितेचा भंग आदर्श आचारसंहितेच्या नियमाने केलेले आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त टक्केवारी मतदान व्हावं अशा प्रकारचे अनेक प्रयत्न करत असताना त्या मतदार याद्यामध्ये घोळ बघता ही निवडणूक पारदर्शकतेने होणार नाही आहे. आणि अनेकांचं एकतर गोरगरीब लोक, कामगार वर्ग राहणारा हा शहर आहे, त्यांना वेळ मिळत नाही. व्यापारी वर्ग, त्याचा मध्यमवर्गीय जो त्यांचा व्यापार बघून, त्याचं घरदार बघून त्यांना वेळ मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी पूर्णपणे मतदार यादी घोळ, या 7 आम्ही मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत की आम्ही जे दुबार तिबार नोंदी झालेल्या आहेत त्या दुबार तिबार नोंदी रद्द करण्यात यावं. रद्द करण्यासाठी वेळ नाही आहे, पण रद्द न करता आम्ही पत्र घेण्यात यावं. आम्ही पत्र घेण्यासुद्धा प्रोसिजर मोठ्या प्रमाणात आहे, लाँग प्रोसिजर आहे, मग ते सुद्धा करता येणार नाही. आणि आव्हान एकदम मतदानासाठी या या अशा प्रकारचे आवाहन करताना लोकांचे जास्तीत जास्त 50% मतदान होतो, तर आता कधी आम्ही पत्र देणार आणि कमी पत्र देण्यासाठी कोण या ठिकाणी येणार हा सुद्धा प्रश्न आहे.
प्रमुख मुद्दे पुढीलप्रमाणे. प्रारूप मतदार यादीतील अनेक मतदारांची नावे गाळली गेली आहेत. एकाच कुटुंबात इतर कुटुंबियांची नावे नोंदविली गेली आहेत. मृत्यू पावलेल्या मतदारांची नावे समाविष्ट करण्यात आली आहेत तर जिवंत मतदारांची नावे वगळण्यात आली आहेत. अनेक मतदारांची नावे दुबार व तिबार नोंदणी झाली आहेत. काही प्रभागातील मतदारांची नावे तालुका मतदारसंघात नोंदणी करण्यात आली आहेत. दुबार व तिबार मतदारांची नावे वगळणे अशक्य आहे. त्यांचे हमीपत्र घेण्यासाठी हमीपत्र द्यावे लागणार आहे. यासाठी मोठा कालावधी लागणार आहे. याचाही विचार करावा लागणार आहे. प्रभाग क्रमांक 12 मधील हजारो नावे प्रभाग क्रमांक 21 मध्ये नोंदणी झाली आहेत.
अशा प्रमुख मुद्द्यांचा समावेश सदर निवेदनात करण्यात आला आहे. जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देताना रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर, ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, राधिका मिठ्ठा, प्रसाद जगताप, श्रीनिवास चिलवेरी, सविता दासरी, प्रशांत येमूल, राणी दासरी, दानम्मा कुर्ले, लक्ष्मी गुंटला, मंगेश श्रीखंडे, लक्ष्मी रचा, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, लक्ष्मी येमूल, पद्मा मॅकल, पप्पू शेख यांचा समावेश होता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.